काळे तीळ हृदयासाठी आहेत फायदेशीर, इतर फायदेही जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Life Aviation या यूट्यूब चॅनलवर. निरोगी राहण्यासाठी लोक हिवाळ्यात आरोग्यदायी आहाराचे पालन करतात. यासाठी लोक त्यांच्या आहारात फळे, भाज्या, नट्स, बिया इत्यादींचा समावेश करतात. काळे तीळ हे यापैकी एक आहे जे हिवाळ्यात खाल्ल्याने अनेक फायदे होतात. हिवाळ्यात अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांचा या ऋतूत निरोगी राहण्यासाठी तुम्ही आहारात समावेश करू शकता. या ऋतूमध्ये खाण्यापिण्याचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत जे आपल्याला निरोगी ठेवण्यास मदत करतात. हिवाळ्यात निरोगी राहण्यासाठी रोगप्रतिकारशक्ती मजबूत करणे आणि थंडीपासून स्वतःचे रक्षण करणे खूप महत्त्वाचे आहे. काळे तीळ यापैकी एक आहे ज्याचे हिवाळ्यात सेवन केल्यास आश्चर्यकारक फायदे होतात. निरोगी चरबी, फायबर, प्रथिने, जीवनसत्वे आणि कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, जस्त यासारखे विविध पोषक घटक त्याच्यामध्ये आढळतात, ज्यामुळे ते आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. काळ्या तिळाचे आरोग्यदायी फायदे जाणून घ्या. मेंदूचे आरोग्य सुधारते. काळ्या तिळामध्ये मॅग्नेशियम, लोह आणि जस्त यांसारखे अनेक आवश्यक पोषक घटक आढळतात. अशा परिस्थितीत त्याच्या सेवनाने स्मरणशक्ती, एकाग्रता आणि एकूण मेंदूचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. दररोज आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पचन सुधारते. काळ्या तिळात भरपूर फायबर असते आणि हिवाळ्यात अक्रोड तुम्हाला निरोगी ठेवते. जाणून घ्या रिकाम्या पोटी खाण्याचे पाच मोठे फायदे जे तुमची पचनशक्ती सुधारण्यास मदत करतात. आहारात त्यांचा समावेश केल्याने बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो आणि आतड्यातील निरोगी मायक्रोबायोमला प्रोत्साहन मिळते. हाडांसाठी फायदेशीर. कॅल्शियम भरपूर असल्याने काळे तीळ तुमच्या हाडांसाठीही खूप फायदेशीर आहेत. हाडे मजबूत आणि निरोगी ठेवण्यासाठी कॅल्शियम महत्त्वाचे आहे. ऑस्टिओपोरोसिस सारख्या समस्या टाळण्यास मदत करते. हृदय निरोगी ठेवते. हिवाळ्यात आपल्या आहारात काळ्या तिळाचा समावेश केल्यास रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास मदत होते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होण्यासही मदत होते. अँटी एजिंग गुणधर्म. वृद्धत्वाच्या लक्षणांनी हैराण असाल तर काळे तीळ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरतील. त्याच्यामध्ये असलेले शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स मुक्त रेडिकल्सशी लढण्यात, ऑक्सिडेटिव्ह तणाव टाळण्यास आणि वृद्धत्वाची प्रक्रिया कमी करण्यासही मदत करतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची आरोग्यविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.